जिजाऊ मेरे नवनाथ gramonnattiमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून कोरोनाचा नवा व्हेरियंट आल्याचं बातम्या देऊन या देशातील जनतेला भयभीत करण्याचं षडयंत्र सध्या माध्यमांच्या माध्यमातून सुरू आहे. यापूर्वी जो कोरोना आला होता तो एक षडयंत्र असल्याच्या बातम्या आणि षडयंत्र असल्याचं अनेकांनी सांगितलं, अनेक डॉक्टरांनी सांगितलं होतं, अनेकांनी त्यावर पुस्तकं देखील लिहून त्या कोरोनाचा पर्दाफाश केला आहे. यापूर्वी केंद्र सरकारनं ज्या लोकांचं लसीकरण झालं आहे त्याबद्दल केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात जे प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे ते त्याच केंद्र सरकार म्हणतं की ज्या लोकांनी लस घेऊन ज्यांना दुष्परिणाम झाले आहेत त्यांची कोणतीही जिम्मेदारी आमची नाही, अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. त्यानंतर समाजामध्ये ज्या लोकांनी लसीकरण केलं आहे त्यांना अनेक प्रकारचे दुष्परिणाम झाल्याचं आढळून येत आहे. अशाच प्रकारचे एक आजी आहे, त्या आजींना पण लस घेतल्यानंतर नवीन व्याधी आणि नवीन आजार जडले आहेत. त्याविषयी आपण त्या आजीशी बातचीत करणार आहोत. आजी, आपलं नाव काय?
साळुंके.
साळुंके. आपण लस घेतली का?
हां, घेतली की.
लस
हां, घेऊ नका कोणी लस पण.
लस घेतल्यानंतर काय जाणवतं तुम्हाला?
पाय दुखत्यात लय.
हां, अजून सविस्तर सांगा, तुम्हाला काय काय जाणवतं लस घेतल्यानंतर?
पाय दोन्ही बी गेल्या ते लसीपासून मला.
हां, तुम्ही काय सांगाल लोकांना आता सरकार आता नवीन कोरोना आलाय म्हणते, तर मग आता तुम्ही
लस घेऊ नका म्हणा लोकांनी.
नाही, पण सरकार बळजबरी करते ना, लोक कोरोना आला म्हणते,
ना बळजबरी बळजबरी करतय.
मग तुम्ही घेणार का आता लस?
नाही बाबा, आपण तर नाही, त्याच्या वाटत सुद्धा जाणार नाही.
आणि तुम्हाला सरकारनं बळजबरी केल्यानंतर काय करणार तुम्ही?
काय करते ती सरकार?
हां,
फेकून दगाड घालीन ते सरकारला.
सरकार म्हणते की कोरोना आलाय, मास्क वापरा, हात धुवा असं म्हणते, पण वापरणार का तुम्ही मास्क?
हां, होय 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 होय. नाही नाही, अजिबात नाही.
हां
गेल्या बारीनं वापरलं नाही ना, आता काय वापरते?
हां, मग लस कसं काय घेतली तुम्ही?
लस घेतली की.
राशन बंद होणार सांगितलं होतं का तुम्हाला?
हां हां,
हां, सरकार तर म्हणते आम्ही कोणत्याही प्रकारची बळजबरी केली नाही. सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला कधी घ्याच म्हणलं नाही, लोकांनी मनानं घेतली.
होय,
हां, असं म्हणतंय. त्याविषयी काय मत आहे? सरकार म्हणतं की तुम्हाला घ्याच म्हणलं नाही आम्ही लस, तुम्ही मनानं घेतली.
मनानं घेतली, पण ही पाय ही बाद झाली की सगळं.
हां, आता नवीन जी लस आहे त्याचे तशी दुष्परिणाम असतील तर मग घेणार का तुम्ही नंतर लस?
हां, नाही, अजिबात नाही लस घ्यायला.
हां, मग आता जी नवीन आता सरकारनं आणि विनोद सरकारच्या एका मंत्र्यांना आता सांगितलं किंवा मुंबईमध्ये लसीकरण चालू करण्याची सूचना दिली आहे, तर मग आता जर महाराष्ट्रात लसीकरण जर चालू झालं तर तुम्ही तर करणार नाही, पण लोकांना काय सांगणार तुम्ही?
हां हां, नाही, घेऊ नका म्हणून सांगणार आहे मी, घेऊ नका कोणी, बाद होते ते पाय.
हां हां, असं तुमच्या नातेवाईकातलं कोणाला असं झालं का अजून लसी घेऊन?
मग
हां, तुमच्या जवळच्या नातेवाईकाला झालं असेल किंवा कुणाचे हातपाय दुखते, कुणाचे म्हणजे नवीन नवीन आजार होते, कुणाच्या पेशी पांढऱ्या पेशी कमी झाल्या असेल, असं काय आहे का?
आहेत की भाऊजाई आहे.
हां, त्यांना बी असं झालं का आजार? हां.
झोपू नाही आता तर.
हां, त्यामुळे तुम्ही सांगता की लोकांना लस घेऊ नका म्हणून.
हो, घेऊ नका वय, कोणी सुद्धा घेऊ नका.
या होत्या आजी. आजीने आवाहन केले जनतेला की येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून जे लसीकरण करण्यात येणार आहे, तर त्या आजीने आवाहन केले की कोणीही लसीकरण करून घेऊ नका असं आवाहन केलं आहे.